शेवग्याच्या फुलांचे डाळवडे. शेवग्याची फुलं मी साधारण 2 कप घेतली आहेत. 2 पाण्यात स्वच्छ धुवून, झाडाखाली पडलेली असतात त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायची. 1 कप चणा डाळ भिजलेली, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा ओवा. त्याच्यानंतर 1 कढीपत्त्याची डहाळी, रेशमपट्टी मिरची एक होती माझ्याकडे ती घेतली. तुमच्याकडे घरात जी अवेलेबल असेल ती घ्या, संकेश्वरी पण चालेल. 2 हिरव्या मिरच्या, 1.5 इंच आलं, 7-8 लसूण पाकळ्या आणि चवीनुसार मीठ, हळद, हिंग आपण घेणार आहोत. पहिलं आपण ना चरचरीत सगळं वाटून घ्यायचं आहे. धने, बडीशेप, जिरं, ओवा मिक्सरमध्ये. मिरची तिखट आता किती तुम्हाला प्रमाणात हवं, एखादी हिरवी मिरची एक्स्ट्रा घेतली तरी चालेल. आयुर्वेदामध्ये शेवग्याच्या फुलांचं खूप असं महत्त्व सांगितलेलं आहे. फायबरने भरपूर बद्धकोष्ठता घालवण्यासाठी, मधुमेहासाठी, नंतर वजन कमी करण्यासाठी, चरबी वितळवतात शरीरातली, त्यामुळे खावीत. आणि ह्या सीझनमध्येच त्याला बहर येतो नॉर्मली पावसानंतर, श्रावणानंतर, आणि फुलं बाजारात यायला लागतात किंवा अंगणात झाड असेल तर पडलेली फुलं भरपूर अशी मिळतात. मला पडलेली फुलं मिळाली आहेत आणि ती मी गोळा केली आहेत. फक्त ती धुताना पाण्यात एक 2-4 मिनटं ठेवा, म्हणजे मातीखाली बसते. हळद घातली, हिंग घातला, मीठ चवीनुसार, आणि आता हे जाडसर वाटून घेणार आहे. त्याच्यानंतर चण्याची डाळ पण त्याच्यातच मी वाटून घेणार आहे. डाळ वड्याला जसं आपण वाटून घेतो चरचरीत थोडंसं, तसंच वाटून घ्यायचं आहे, फुलांमध्ये मिक्स करायचं आहे. आता हे मसाले पहिले मी वाटून घेतलेत जाडसर, अजून एकदा भुरभुरवून घेते. मिरची बारीक व्हायला, लाल सुकी मिरची मी न भिजवता घातलेली, आणि ती न भिजवता घातली की पेस्ट नाही होत त्याची, अशी छान असे बारीक बारीक असे त्याचे कण राहतात. डाळ वाटून घेऊया चरचरीत. शेवग्याची पाने, शेवग्याची फुलं, शेवग्याच्या शेंगा हे आयुर्वेदामध्ये आठवड्यात एकदा तरी खाल्लं जावं. फुलं तर सीझन असेल तेव्हाच मिळतात, पण पाने आणि शेंगा 12ही महिने मिळतात. फुलांची भाजी आपण बघणार आहोत नंतर. मला भरपूर मिळाली होती, तर अर्ध्या फुलांचं मी डाळवडे दाखवते आणि अर्ध्या फुलांची आपण भाजी बघणार आहोत. भजीसुद्धा याची बेसनमध्ये घालून बनवली जातात.
आता हे फुलांमध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं. कढीपत्ता मी घेतला तो त्याच्यातच मी भुरभुरून घेणार आहे. जाडसर म्हणजे खाल्ला जातो, कारण तो बारीक चिरून घातला डाळवड्यांमध्ये तर मुलं फेकून देतात. ते छान मिक्स करून एक 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे आणि 10 मिनटानंतर कडकडीत तेलामध्ये आपल्याला वडी काढायची आहे. ते छान एकजीव करून घेऊया. 10 मिनटानंतर त्याचे छोटे छोटे गोल गोल चपटे मी वडे करून घेतले आहेत. आकार तुम्हाला कसा हवा त्याप्रमाणे घ्या. आणि तेल छान कडकडीत तापलं आहे. तापल्यानंतर मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला दोन्ही बाजूने लालसर रंग येईपर्यंत तळायचे आहेत. पहिलं सुरुवातीला मोठाच गॅस ठेवायचा आहे. वडे जसे वर येतील तेव्हा गॅस बारीक करायचा आहे, म्हणजे ते आतपर्यंत शिजले गेले पाहिजेत. आणि जोपर्यंत ते वर येत नाही तोपर्यंत हलवायचे नाहीत. हलवले की ते कुस्करणार, कारण त्याच्यामध्ये फुलं आहेत.
आणि बाइंडिंग होत नसेल, एखादा वडा कुस्करतोय असं वाटलं तर 1 चमचा बेसन ॲड करा, म्हणजे त्याला तो चिकटपणा येऊन बाइंडिंग येईल वड्यांना. तर वर आल्यानंतर छान असे ते हलवून तळून घ्यायचे लालसर रंग येईपर्यंत, म्हणजे आतपर्यंत ते छान असे शिजले जातील. आणि परफेक्ट वडे चवीला इतके अप्रतिम अप्रतिम लागतात. चटणीबरोबर, सॉसबरोबर, दाल राईसबरोबर किंवा नुसते स्नॅक्स म्हणून तुम्ही हे वडे खाऊ शकता गरमागरम चहाबरोबर. स्पेशल शेवग्याची फुले घालून डाळवडे क्रिस्पी.